नमस्कार, मी SR PAWAR आणि मी जे थंबनेल टाकलेलं आहे, जे थंबनेल किंवा जे काही शब्द, जे वाक्य वाचून तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक केलेलं आहे, मी अतिशय जाणीवपूर्वक हा विषय छेडलेला आहे आणि हा विषय घेतलेला आहे. त्याला फार मोठी कारणं आहेत. त्याचं कारण असं आहे की थेट बोलायचं जर झालं तर वाल्मीक कराड जर पकडला तर धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात. होय, मी हे वाक्य रिपीट करतोय, वाल्मीक कराड जर पकडला तर धनंजय मुंडे सुद्धा अडचणीत येऊ शकतात आणि त्यामुळेच मग हा वाल्मीक कराड फरार आहे का असा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. कारण <clears throat> जो खून झालेला आहे, 9 डिसेंबरला खून झालेला आहे, आत्ता जवळपास 16 दिवस पूर्ण झालेले आहेत. 16 दिवसानंतरही एक साधा आरोपी आणि ज्याचं नाव त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आहे, मुख्य गुन्ह्यामध्ये तर अजून त्याचं नावही लिहिलेलं नाही किंवा त्याच्यावरती हा गुन्हा अजूनही नोंद व्हायचा आहे, मात्र खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तरीसुद्धा हा वाल्मीक कराड गेल्या 16 दिवसापासून फरार आहे, तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आणि जर हा पकडला गेला तर धनंजय मुंडे सुद्धा अडकू शकतात. धनंजय मुंडेंनी जे काही गेल्या 15-20 वर्षामध्ये परळीमध्ये जे काही प्रकार घडलेले आहेत ते सगळे प्रकरणं बाहेर येऊ शकतात, ते सगळे प्रकार बाहेर येऊ शकतात. त्याचबरोबर या वाल्मीक कराडांचा फक्त धनंजय मुंडेंसोबतच संबंध होता का, तर मुळीच नाही. वाल्मीक कराड यांचा संबंध प्रत्येक व्यक्तीशी आलेला आहे. मग तो फक्त परळीतील नव्हे, फक्त बीडमधील नव्हे, तर महाराष्ट्रातील तमाम जे राजकारणी आहेत त्या प्रत्येक राजकारण्याशी या वाल्मीक कराडचा संबंध आलेला आहे. <clears throat> त्यांचे अनेक फोटो व्हायरल झालेले आहेत, प्रत्येक व्यक्तीसोबत हा आपल्याला दिसलेला आहे. आणि ज्या पद्धतीने गेल्या 15-20 वर्षापासून हा सगळा प्रकार सुरू आहे. सुरेश धस यांनी तर असंही म्हटलेलं आहे की त्यांनी धनंजय मुंडे यांनी यांचं मंत्रिपद भाड्याने दिलेलं होतं किंवा पालकमंत्रीपद हे भाड्याने दिलेलं होतं. आणि भाड्याने कोणाला दिलेलं होतं तर ते अर्थातच त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असं म्हणायचं आहे की ते वाल्मीक कराडांना चालवायला दिलेलं होतं. आणि त्या ठिकाणचे पालकमंत्री मग कोण होते तर वाल्मीक कराड होते. आणि गेल्या अनेक वर्षापासून बीडमधलं आणि परळीमधलं सगळं काही जे प्रशासन आहे हे कोण बघत होतं तर ते वाल्मीक कराड बघत होते. आणि वाल्मीक कराडांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी बाहेर येऊ शकतात. आणि त्या जर सगळ्या बाहेर आल्या तर कदाचित धनंजय मुंडे हे फार मोठ्या अडचणीत येऊ शकतात. धनंजय मुंडेंच्या सोबतच अनेक जण अडचणीत येऊ शकतात आणि त्यामुळेच मग कदाचित या वाल्मीक कराडांची हत्या केली जाऊ शकते का याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. मुद्दा असा आहे की हा सगळा प्रकार बीडमध्ये किंवा विशेषतः परळीमध्ये कधीपासून सुरू झाला तर तो साधारणपणे 15 ते 20 वर्षापासून सुरू झाला.
परळी हे म्हणजे खरं तर प्रभू वैद्यनाथाचं ठिकाण, जे 12 ज्योतिर्लिंग देशामध्ये आहे त्यातलं एक ठिकाण हे परळीमध्ये आहे आणि परळीची ओळख ही परळी वैद्यनाथ अशा पद्धतीची होती. गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून, अनेक शतकांपासून परळीची ओळख ही परळी वैद्यनाथ अशा पद्धतीची होती. मात्र गेल्या 15 ते 20 वर्षापासून ही परळीची ओळख नामशेष झालेली आहे आणि परळीची ओळख ही मुंढेंची परळी किंवा अशा पद्धतीने वाल्मिक कराडांची परळी अशा पद्धतीची झालेली आहे. आणि आत्ताचं जे लेटेस्ट चित्र आहे तो परळीचा बिहार झालेला आहे किंवा परळीचा इराण इराक झालेला आहे अशा पद्धतीचं चित्र आत्ता दिसत आहे. आणि हा सगळा जो सगळा प्रकार आहे <clears throat> हा पूर्वीपासून नव्हता, हा अगदी लेटेस्ट आहे. 15 ते 20 वर्षापासून हे सगळं प्रकरण सुरू आहे आणि जे सुरू आहे ते सगळेचे सगळे प्रकार बाहेर येऊ शकतात फक्त एकट्या वाल्मिक कराडांमुळे. म्हणूनच तर कदाचित मग वाल्मिक कराड पकडला जात नाही का, किंवा वाल्मिक कराड पकडू नये अशा पद्धतीने काही जण प्रयत्न करत आहेत का, ते कदाचित धनंजय मुंडे नसतील. <clears throat> मात्र धनंजय मुंडेंचे जे जे काही कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्या प्रकारामध्ये जे गुंतलेले आहेत, वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडांची जी टीम आहे ती <clears throat> एक नव्हे, दोन नव्हे, शेकडो नव्हे, हजारो लोकांची ती टीम आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जण गुंतलेले आहेत. त्या सगळ्यांच्या माध्यमातून वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का याचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. आणि <clears throat> ही सगळी लोकं त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत का, तर निश्चितपणे ही सगळीच्या सगळी फार मोठी टीम आत्ता वाल्मिक कराडला लपवण्यासाठी किंवा त्याला वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहे, प्रयत्न करत आहे. या वाल्मिक कराडाच्या वरती काय काय गंभीर जे आरोप झालेले आहेत त्यातला प्रमुख आरोप जो आहे त्या वाल्मिक कराडच्या माध्यमातून जवळपास 35 खून झालेले आहेत अशा पद्धतीची सुद्धा अपडेट अनेक वेळा तुमच्यापर्यंत आलेली असतील असे आहे, आलेले आहे. आणि <clears throat> जर 35-36 खून फक्त परळीमध्ये होत असतील, ते वेगवेगळ्या लोकांचे होत असतील आणि जितेंद्र आव्हाड यांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर त्यातले बरेचसे खून हे वाल्मिक कराड यांच्या समाजाचेच आहेत. हा व्हिडिओ कुठल्या जातीच्या विरोधात नाही किंवा हे विश्लेषण कुठल्या जातीच्या, समाजाच्या, धर्माच्या विरोधात असण्याचं कारण नाही. मात्र ज्या गोष्टी घडू शकतात <clears throat> आणि जो संपूर्ण प्रकार आत्ता महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहत आहे तो मांडण्याची आवश्यकता आहे, निर्भीडपणे बोलण्याची आवश्यकता आहे, पुढे येऊन बोलण्याची आवश्यकता आहे. काय होऊ शकतं किंवा कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. खरं तर <clears throat> परळीतील आणि बीडमधील काही लोक गेल्या <clears throat> अनेक वर्षापासून <clears throat> हे ठामपणे सांगण्याचा प्रयत्न करत होते की परळीमध्ये फार काही चुकीचं होत आहे, चुकीच्या गोष्टी घडत आहेत. जे लोकसभेलाही ओरडून ओरडून लोक सांगत होते की या ठिकाणी बोगस मतदानाचा प्रकार सुरू आहे, होत आहे. मात्र महाराष्ट्र शासनाने किंवा निवडणूक आयोगाने सुद्धा जेवढ्या गांभीर्याने ही गोष्ट घ्यायला हवी होती ती अजिबात घेतली गेलेली नव्हती. किंवा परळीमध्ये ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या कुठल्या तरी एखाद्या पक्षाशी संबंधित होत्या. मग त्या जर त्या व्यक्तीला जर त्रास जर दिला तर तो व्यक्ती आपल्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जाईल, मग आपल्या पक्षाचा तोटा होईल, यामुळे कदाचित या गोष्टी <clears throat> चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न झाला नाही.
किंवा जी लोक चुकत आहेत त्यांना शासन केलं गेलं नाही, त्यामुळे हा प्रकार वाढत गेला. 30, 35 आणि 36 खून जर <clears throat> होत असतील आणि त्याचं नाव जर वाल्मिक कराडांशी जर जोडलं जात असेल तर हाच वाल्मिक कराड जर उद्या पकडला तर गुन्हा फक्त एकट्या वाल्मिक कराडावरती नव्हे तर शेकडो हजारो लोकांवरती उद्याच्याला गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि ज्या पद्धतीने SIT स्थापन होणार आहे, न्यायालयीन प्रकरण, न्यायालयीन तपास होणार आहे, त्याचबरोबर मकोका लागला जाणार आहे आणि याच्या दृष्टीने जर हा प्रकार जर तपासला गेला तर हजारो लोक याच्यामध्ये गुंतू शकतात कदाचित. त्यामुळेच मग ही सगळीच्या सगळी टीम वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे का हे सुद्धा बघणं अत्यंत आवश्यक आहे. आता फक्त खून झाले का तर मुळीच नाही, शेकडो अपहरणं सुद्धा परळी आणि परळीच्या परिसरामध्ये घडलेले आहेत. लेटेस्ट हा खून जेव्हा झाला, मस्साजोगमध्ये खून झाला, तेव्हाच एक प्रकरण दुसरं परळीमध्ये एका व्यापाऱ्याचं सुद्धा अपहरण झालेलं होतं आणि व्यापाऱ्याचं अपहरण झाल्याच्या नंतर तो मुलगा म्हणजे मुलगा जेव्हा परत घरी येतो तेव्हा त्याच्या वडिलांना असं विचारलं जातं की तुम्ही अशा पद्धतीने कोणावरती गुन्हा वगैरे दाखल करणार आहात का, तर त्यांचं वक्तव्य फार महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात की माझा मुलगा हा परत आलेला आहे, यातच सर्व काही आलेलं आहे, मला कोणावरतीही माझा दोष नाही, रोष नाही, अशा पद्धतीने त्यांनी एक बाईट दिलेली आहे. त्यावरून या प्रकरणाचं गांभीर्य आपण पाहू शकता. अशा पद्धतीचं फक्त एकच अपहरण झालेलं होतं का तर नाही, अशा पद्धतीची शेकडो अपहरणं गेल्या 15-20 वर्षामध्ये परळी आणि परळीच्या परिसरामध्ये झालेली आहेत. तीही अपहरणाची प्रकरणं बाहेर येऊ शकतात जर वाल्मिक कराड जर आतमध्ये गेला आणि वाल्मिक कराडाची जर कसून चौकशी जर झाली, त्यावरती कुणीही जर दबाव टाकला नाही आणि कुठल्याही दबावाला जर बळी न पडता पोलीस यंत्रणेने जर खरा तपास जर केला तर अशा पद्धतीची सगळी अपहरणाची प्रकरणं सुद्धा बाहेर येऊ शकतात. आणि म्हणूनच मग हा वाल्मिक कराड पकडलाच जाऊ नये अशा पद्धतीनं सध्या <clears throat> चित्र दिसतंय. कारण एक आरोपी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील किंवा बीडमधील हजारो पोलीस सध्या तपास करत आहेत आणि त्यांना जर एक आरोपी पकडला जात नाही, पकडला जाऊ शकत नाही तर प्रकरण अतिशय गंभीर आहे. <clears throat> प्रकरण एवढ्यावरच थांबत आहे का? फक्त खून झालेले आहेत किंवा काही अपहरण झालेले आहेत एवढ्यावरच थांबत आहे का? तर मुळीच नाही. प्रकरण याही पुढे आहे. परळी आणि परळीच्या परिसरामध्ये कित्येक बलात्कार झालेले आहेत, कित्येक विनयभंग झालेले आहेत, विनयभंगाच्या अनेक केसेस झालेले आहेत, विनयभंगाचे अनेक प्रकार झालेले आहेत, काही पोलीस स्टेशनपर्यंत आलेले आहेत, काही प्रकार हे दाबण्यात आलेले आहेत किंवा भीतीपोटी ही लोकं त्या महिला किंवा त्या भगिनी पुढे आलेले नाहीत. ही सुद्धा प्रकरणं बाहेर येऊ शकतात. वाल्मिक कराडच्या माध्यमातून ही सुद्धा शोधली जाऊ शकतात. त्यामुळे कदाचित वाल्मिक कराडच <clears throat> police यंत्रणेपर्यंत जाऊ नये म्हणून आत्ता सगळा प्रकार सुरू असू शकतो. या दृष्टीने सुद्धा पोलिसांनी तपास करण्याची आवश्यकता आहे.
त्याच्यानंतर पुढचा अजून एक मुद्दा होता की या ठिकाणी शेकडो खोट्या केसेस केल्या गेलेल्या आहेत. <clears throat> होय, निवडणुकीच्या नंतर, विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर परळीमधील एका डॉक्टरवरती विनयभंगाची केससुद्धा दाखल झालेली आहे आणि ही केस ही खोटी केस आहे असा आरोपसुद्धा झालेला आहे. स्वतः सुरेश धस असतील किंवा अनेक त्या ठिकाणचे काही लोकप्रतिनिधी असतील, यांनी जे धनंजय मुंडे यांच्या विरोधात जे लढलेले होते त्यांनी सुद्धा हा आरोप केलेला होता की डॉक्टरवरती खोटी केस केलेली आहे, अशा पद्धतीने कुठलाही प्रकार घडलेला नाही. कुणीतरी एक मॅनेज महिला त्या ठिकाणी पाठवून हा प्रकार तर झालेला नाही ना, असा सुद्धा तपास करण्याची आवश्यकता आहे. याचा अर्थ असा आहे की अशा पद्धतीचा एक गुन्हा एका डॉक्टरवरती जर दाखल झालेला असेल तर शेकडो नव्हे हजारो गुन्हे, कदाचित खोटे गुन्हे या लोकांवरती दाखल केलेले असू शकतात आणि हे गुन्हे आणि हाही प्रकार बाहेर येऊ शकतो. त्याचबरोबर सुरेश धस यांनी जे 300 हायवा सांगितलेले होते, जे वाळू वाहतुकीसाठी वापरले जात होते, यांना कुठलीही रॉयल्टी नव्हती. या हायवांनी त्या ठिकाणी जायचं, त्या मुलांनी त्या ठिकाणी जायचं, वाळू भरायची आणि मनेल वाटेल त्या ठिकाणी जाऊन विकायची, याला कुठली रॉयल्टी नाही किंवा कुठले दंड नाहीत, अशा पद्धतीचं वातावरणसुद्धा होतं. ही वाळू माफियाची केससुद्धा फार गंभीर स्वरूपाची होती. हाही प्रकार कदाचित बाहेर येऊ शकतो. त्याचबरोबर सुरेश धसांनी दुसरा पीक विम्याचा जो मुद्दा बाहेर काढलेला होता की जमीन कोणाचीही आणि त्या जमिनीवरती जे पीक विमा भरला गेलेला होता तो परळीच्या लोकांनी भरलेला होता, तो कदाचित वाल्मिक कराडांच्या जवळच्या लोकांनी भरलेला आहे. हा पीक विमा घोटाळा सुद्धा सविस्तर बाहेर येऊ शकतो आणि यामध्ये लाखो हजारो लोक अडकू शकतात. <clears throat> त्यातले हजारो म्हणण्याचं कारण असं आहे, लाखो लोक गुंतू शकतात आणि हजारो जे आहेत ते कार्यकर्ते आहेत, ते धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत, <clears throat> वाल्मिक कराडांचे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते गुंतू शकतात. त्यामुळे कदाचित धनंजय मुंडे जरी यामध्ये काही करत जरी नसतील तरीसुद्धा वाल्मिक कराडांच्या सोबतची टीम कदाचित वाल्मिक कराडांना <clears throat> अडकू शकते किंवा वाल्मिक कराड पोलिसांच्यापर्यंत येऊच नाही असा प्रयत्न करू शकते. आणि याचं शेवटचं टोक कुठलं असतं तर मग ज्या पद्धतीने अंडरवर्ल्डमध्ये एखाद्या व्यक्तीची हत्या केली जाते अशा पद्धतीचं जर काही होणार नाही ना, याची ही खबरदारी पोलिसांनी घेण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की काल अंजली दमानिया यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता जो अगोदरच सोशल मीडियावरती फार व्हायरल झालेला होता की कुठला एक कैलास फड हा हवेत गोळीबार करत आहे आणि हाच कैलास फड तो होता जो विधानसभेच्या निवडणुकीच्या दिवशी ज्या उमेदवाराच्या सोबत जे आलेले होते वकील, त्यांना मारहाण करताना हाच कैलास फड होता. तोच कैलास फड आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होता, जो सर्वांपर्यंत पोहोचला होता. पण इथले पोलीस एकतर मुके होते, बहिरे होते किंवा मॅनेज होते, त्यांच्यापर्यंत या गोष्टी अजून पोहोचून सुद्धा त्यांनी कारवाई केलेली नव्हती. मात्र त्यासाठी अंजली दमानिया यांचे खरं तर आभार मानायला हवेत. त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट केला. त्यानंतर तो <clears throat> जे बीडचे नवीन पोलीस PI आहेत, SP आहेत, त्यांच्यापर्यंत हा पोहोचवला आणि त्याच्यानंतर मग त्या कैलास फडवरती गुन्हा दाखल झालेला आहे.
कैलास फडला अटक केलेली आहे का, तर त्याच्याही अपडेट अजून मीडियापर्यंत आलेले नाहीत. याचा अर्थ हाही कैलास फड कदाचित लपून ठेवला जाईल, <clears throat> तोही फरार होईल. अशा तर हा कैलास फड आणि कैलास फडसारख्या <clears throat> हजारो लोकांकडे शस्त्र परवाने आहेत. त्याचबरोबर त्याच्यासोबत एक काही आकडे आलेले होते की परभणीमध्ये 30-32 किंवा अजून कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये 200-300 शस्त्र परवाने आहेत, मात्र एकट्या बीडमध्ये हजारो शस्त्र परवाने आहेत. ही सुद्धा बाब अतिशय गंभीर आहे. मग ते शस्त्र परवाने कुणी दिले, कुणाच्या माध्यमातून दिले, त्याच्यातही कदाचित वाल्मिक कराडांचं नाव येऊ शकतं. मग हा वाल्मिक कराड जर पुढे आला तर आपलं सगळंच्या सगळं पितळ उघडं पडत आहे. यात हजारो लाखो लोक अडकण्याची शक्यता आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर हे शस्त्र परवाने एकतर परवानगी घेऊन काही शस्त्र ठेवलेली आहेत, पण त्याचबरोबर शस्त्रांचं रॅकेटसुद्धा असू शकतं. तितकीच नव्हे, हजारो शस्त्र लोकांकडे असू शकतात आणि ती कुणी पुरवली, कशा पद्धतीने पुरवली, कुठून उपलब्ध केली याचं सुद्धा रॅकेट असू शकतं. त्याचे मास्टरमाइंडसुद्धा वाल्मिक कराड असू शकतात आणि याचमुळे कदाचित वाल्मिक कराड गेल्या 16 दिवसापासून फरार आहेत. त्यांना पुढे येऊ दिलं जात नाही, त्यांना पकडून दिलं जात नाही किंवा ते पकडले जाणार नाहीत या दृष्टीने आता प्रयत्न होत आहे. <clears throat> दुसरं असं की कित्येक अधिकाऱ्यांना धमकावण्याचे प्रकार सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. सदानंद कोचे जे जिल्हाधिकारी होते बीडचे, त्यांनी अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप परळीवरती आणि बीडच्या काही लोकांवरती केलेले आहेत, या राजकारणी लोकांवरती केलेले आहेत. आणि बीडमध्ये कशा पद्धतीचं वातावरण होतं याविषयी त्यांनी अख्खं पुस्तक लिहिलेलं आहे. एखादी पोस्ट नव्हे किंवा एखादा व्हिडिओ नव्हे किंवा काही गोष्टी त्यांनी फक्त पुढे येऊन सांगितलेल्या नाहीत, तर त्यांनी अख्खं पुस्तक या मुद्द्यावरती लिहिलेलं आहे. तर याचा अर्थ असा आहे की सदानंद कोचे आणि त्यांच्यासारखे जे अधिकारी आहेत त्यांना आत्तापर्यंत धमकावण्याचे प्रकार सुद्धा झालेले आहेत. दुसरं असं की परळीमधले जे अधिकारी आहेत हे राहण्यासाठी एकतर अंबाजोगाईला असतात किंवा परळीला असतात, हाही आरोप झालेला आहे. मग जर प्रकरण एवढं गंभीर आहे तर <clears throat> अशा हजारो अधिकाऱ्यांना, शेकडो अधिकाऱ्यांना आतापर्यंत धमकावल्याचे प्रकार सुद्धा झालेले असणार आहेत. तेही प्रकार पुढे येऊ शकतात आणि ते सुद्धा वाल्मिक कराडांच्या माध्यमातून झालेले असू शकतात. म्हणून वाल्मिक कराड पुढेच येणार नाही अशा दृष्टीने सध्या प्रयत्न दिसत आहे. <clears throat> हा प्रकार तोच आहे का जो <clears throat> Mumbai अंडरवर्ल्डमध्ये होता? <clears throat> होय, मी हे वाक्य परत रिपीट करतोय. हा प्रकार तोच आहे का जो मुंबई अंडरवर्ल्डमध्ये होता? तर होय, हा तोच प्रकार आहे जो मुंबई अंडरवर्ल्डमध्ये होता. हा 2 नंबरचा प्रकार होता. संपूर्ण वाळू माफिया असेल किंवा हा पीक विम्याचा प्रकार असेल किंवा अशा पद्धतीने शस्त्र वाटण्याचा प्रकार असेल, अशा पद्धतीने धमकावणं असेल, खून करणं असेल, दरोडे असतील, बलात्कार असतील, अपहरण असतील, हा सगळा प्रकार आणि अंडरवर्ल्डचा प्रकार हा वेगळा नव्हता. अंडरवर्ल्डमध्येही अशाच पद्धतीचा प्रकार होता जे अंडरवर्ल्ड स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी संपवलं होतं आणि त्यांच्याच परळीमध्ये असाच काहीसा प्रकार होणं हे अतिशय दुर्दैवी आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो.
मग मुंबई अंडरवर्ल्ड आणि परळी, मुंबई अंडरवर्ल्डमध्ये ज्या पद्धतीने अपहरणं होत होती, परळीमध्येही अपहरणं होत आहेत. मुंबईमध्ये ज्या पद्धतीने खून पडत होते, खून होत होते, इथेही पडत आहेत. खोट्या केसेस दाखल होत होत्या, इथेही खोट्या केसेस दाखल होत आहेत. अनेक खून झालेले आहेत, <clears throat> राजकीय लोकांचेही खून पडलेले आहेत. जे संतोष देशमुख या प्रकरणामुळे फक्त हा संपूर्ण प्रकार बाहेर आलेला आहे. मात्र परळीमधील जनतेचा आक्रोश हा गेल्या अनेक वर्षापासून चालू होता. जनतेचा आक्रोश होता, अधिकाऱ्यांचा आक्रोश होता. अनेक लोक ओरडून सांगत होते की परळीमध्ये काहीतरी चुकीचं घडत आहे. मात्र सरकार ऐकायला तयार नव्हतं, कारण त्याच्यात काही राजकीय लोकांचा हस्तक्षेप होता, अशा पद्धतीचाच आरोप आतापर्यंत झालेला आहे. आणि मग मुंबईमधलं अंडरवर्ल्ड आणि परळीमधलं हा जो प्रकार आहे, कदाचित मुंबईमधल्या अंडरवर्ल्ड इतका मोठा कदाचित नसेल, मात्र त्याचं छोटंसं स्वरूप परळीमध्ये होतं, निश्चितपणाने होतं. आणि मग ज्या पद्धतीने मुंबई अंडरवर्ल्डचे अनेक व्हिडिओ आणि अनेक चित्रपटाचं जे गोष्टी या मुंबई अंडरवर्ल्डची असायच्या, आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की कुठला एखादा डॉन जर पकडला जात असेल तर त्या डॉनला शूट करण्याची सुद्धा पद्धत अंडरवर्ल्डमध्ये होती. त्या अशा पद्धतीचं हे चित्र आपण अनेक चित्रपटांमध्ये बघितलेलं आहे आणि परळीचं चित्रसुद्धा चित्रपटाच्या एखाद्या गोष्टीपेक्षा वेगळं नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. मग आता <clears throat> या पलीकडे जाऊन मी आत्ता तर सांगितलेलंच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की वाल्मिक कराडांचा खून होऊ शकतो, वाल्मिक कराडांची सुद्धा हत्या होऊ शकते, की वाल्मिक कराडांनी पुढे येऊन आपली नावं सांगू नये, वाल्मिक कराडांनी कुठलंही हे गौप्यस्फोट करू नये किंवा आपलं जे घडलेलं आहे आत्तापर्यंत ज्या 15-20 वर्षामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या पुढे येऊ नये, त्याचा तपास होऊ नये आणि वाल्मिक कराडांनी सगळंच्या सगळं सांगू नये, म्हणून कदाचित वाल्मिक कराडांचा खून होऊ शकतो. आणि हा खून जर झाला तर हे प्रकरण पूर्णपणे दाबलं जाऊ शकतं. तेव्हा वाल्मिक कराडांना वाचवणं ही सुद्धा पोलीस प्रशासनाची आणि महाराष्ट्र शासनाची फार मोठी जबाबदारी आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने 26/11मध्ये कसाब नावाचा जो आतंकवादी पकडलेला होता तो एका गोळीनेही ठार झालेला होता, मात्र त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च का केले गेलेले होते हे सुद्धा लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. जर कसाबला जर गोळी घातली असती आणि कसाबला ठार जर केलं असतं तर कदाचित जनतेला फार बरं वाटलं असतं आणि हा जो आतंकवादी आहे तो ठार केलेला आहे त्यामुळे जनतेला फार आनंद झाला असता. मात्र कसाबच्या माध्यमातून जे जे प्रकरणं घडत होते आणि पाकिस्तान कशा पद्धतीने यामध्ये पकडला गेलेला होता आणि पाकिस्ताननी कशा पद्धतीने कटकारस्थान केलेलं होतं आणि आतंकवादी आपल्याकडे पाठवलेले होते, हा संपूर्ण प्रकार जगाच्या समोर आणलेला होता. अगदी त्याच पद्धतीने परळीमध्ये जे प्रकरण घडलेलं आहे या वाल्मिक कराडाच्या माध्यमातून ते संपूर्ण प्रकरण जगाच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. जर ते समोर आलं तर उद्या मग अशा पद्धतीने कुणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करणार नाही आणि असं ही जे प्रकार घडलेला आहे परळीमध्ये तो प्रकार पुन्हा घडणार नाही. तेव्हा वाल्मीक कराड समोर येण्याची आवश्यकता आहे आणि वाल्मीक कराडच्या माध्यमातून गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये कसा नंगा नाच या परळीमध्ये झालेला आहे, घडलेला आहे, ही संपूर्ण स्टोरी समोर यायची आवश्यकता आहे. आणि ती जर समोर यायची असेल तर सर्वात प्रथम जर काय घडायला हवं आहे तर ते वाल्मीक कराड समोर येणं आवश्यक आहे. असाच प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. <clears throat> मला सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला माझा प्रयत्न जर खरोखर आवडेल असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.